सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत राज्यभर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जातंय. या निमित्तानं संगमनेर तालुक्यातील वडगाव पानमध्ये ग्रामस्तरीय कार्यशाळेचं आयोजन केलं गेलं. या कार्यशाळेला तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी विशेष भेट देऊन मार्गदर्शन केलं. ग्रामपंचायतींची कार्यक्षमता वाढवण्यासाठी या अभियानाचं महत्त्व आमदार अमोल खताळ यांनी अधोरेखित केलंय. ग्रामीण भागात शासकीय योजना जलद गतीनं पोहोचाव्यात, लोकांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण व्हावं आणि ग्रामविकासाची नवीन ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी हे अभियान उपयुक्त ठरणार आहे, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
विशेष ग्रामसभेमध्ये देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे, फुलंब्री तालुका जिल्हा संभाजीनगर येथे आपल्या सर्वांचे लाडके नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या अभियानाचा आज शुभारंभ होत आहे. आपल्या वडगावच्या ग्रामसभेसाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे प्रथम नागरिक श्रीनाथजी थोरात, उपसरपंच सोमनाथजी गायकवाड, सदस्य सुमित काशीद, सुरेखाताई थोरात, छायाताई काशीद, बाळासाहेब मंडलिक, दत्तात्रय काशीद, मधुकर थोरात सर, आपल्या विभागाचे प्रांताधिकारी उंडे साहेब, तहसीलदार मांजरे साहेब, उपस्थित सर्व ग्रामस्थांनो, आज आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्वप्रथम आपले लाडके नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन. व शासनाच्या वतीने महसूल विभाग असेल, ग्रामीण विकास असेल, जे उपक्रम अभियान आज सुरू करण्यात आलंय त्यामध्ये आपण सर्व सहभागी झाले त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करून आभार सुद्धा मानल.
आता जे काल आयोजित निमोन येथे ग्रामसभेसंदर्भात मी सांगितलं होतं, परंतु आपल्या सरपंचांचा आग्रह जास्त झाल्यामुळं त्यांना बोललो होतो एक 2-5 मिनिटं भेट देऊन मी पुढे जाईल. त्यामुळं आता जो काही आपला कार्यक्रम आहे, ज्या पद्धतीने कार्यक्रम सुरू झाला आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती तर सर्व अधिकारी वगैरे देतीलच आपल्याला, तर मी काय जास्त बोलणार नाही. <clears throat> परंतु आता जी सभा सुरू झाली, या माध्यमातून रस्त्याची असेल, विविध आपल्याला ग्रामपंचायतीच्या विकासासाठी असेल, स्थानिक केंद्र सरकार राज्य सरकारच्या विविध योजना असेल, या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशा पद्धतीने काम करायचे यावर मार्गदर्शन या अभियानाच्या माध्यमातून करून निश्चित मी मागेही सांगितलं, कार्यशाळा झाली त्यावेळेस का संगमनेरमध्ये ग्रामपंचायतींना 5 कोटीचे पुरस्कार मिळाले पाहिजे, यामुळे गावच्या विकासाला निश्चित आपल्याला एक चांगला हातभार लावता येईल.
यावेळी प्रांताधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांजरे, वडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीकांत थोरात, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध शासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. या अभियानांतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या कामगिरीचा आढावा घेऊन त्यांना प्रोत्साहन दिलं जाईल. शासकीय योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून त्यांचा समावेश करण्यावर भर दिला जाणार आहे. ग्रामीण भागातील जनतेला योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळावा यासाठी या अभियानामध्ये विशेष प्रयत्न केले जाणार आहेत, असंही सांगितलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.